विरोधात अटक वॉरंट जारी झालेलं आहे आणि अटक वॉरंटची प्रत आपण N D T V मराठीवर पाहू शकताय. कोकाटेंवर अटकेची टांगती तलवार आहे. कोकाटेंविरोधात अटक वॉरंट जारी करण्याचे आदेश नाशिक सत्र न्यायालयाने दिले होते आणि त्यानुसार आता हे अटक वॉरंट जारी करण्यात आलेलं आहे. या घडीची मोठी अपडेट आपण पाहतोय. कोणत्याही क्षणी कोकाटेंच्या अटकेसाठी नाशिक पोलिसांचं पथक मुंबईकडे रवाना होणार आहे. ही प्रत आपण बघतोय, एक्सक्लुझिव्ह ही दृश्य आपण बघतोय. अटक वॉरंट Manikrao Kokate यांच्याविरोधात जारी करण्यात आलेला आहे आणि आता कोणत्याही क्षणी नाशिक पोलीस मुंबईच्या दिशेनं कोकाटेंना अटक करण्यासाठी रवाना होऊ शकतात. लीलावती डॉ लीलावती हॉस्पिटलमधल्या डॉक्टर्सशी चर्चा करून नाशिक पोलीस याबाबतचा पुढचा निर्णय घेणार आहेत. पुन्हा एकदा प्रांजलकडे जाऊयात. प्रांजल, वारंवार तुझ्याकडे यावं लागते कारण अपडेट्स आज नाशिकमधनं मोठ्या प्रमाणावर आहेत. अटक वॉरंट जारी करण्यात आलेला आहे, पुढची प्रक्रिया कशी असेल?
खरं आहे की Manikrao Kokate यांच्या विरोधात कालच अटक वॉरंट हे निघालं होतं. Manikrao Kokate आणि त्यांचे बंधू विजय कोकाटे यांच्या विरोधात खरं तर वॉरंट जारी करण्यात आलेलं होतं आणि आपण बघितलं तर आज दिवसभर कायदेशीर बाबींची पडताळणीही केली जाते, कायदेशीर प्रक्रिया सर्व पूर्ण केली जाते आणि थोड्याच वेळात खरं तर Manikrao Kokate यांच्या अटकेसाठी नाशिक पोलिसांचं पथक हे खरं तर रवाना होणार आहेत. आपण आताची दृश्य जर बघितली तर समोर पुढे आपण बघितलं तर सर्व हे पथक आहेत आणि हे पथक थोड्याच वेळात आता मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहेत. यामध्ये एक पोलीस निरीक्षक असेल, यासोबतच सर्व कर्मचारी हे मुंबईच्या दिशेने खरं तर रवाना होणार आहेत. खरं तर काल परवा याबाबत जिल्हा सत्र न्यायालयाने शिक्षाही सुनावली होती. त्यानंतर प्रथम वर्ग न्याय दंडाधिकाऱ्यांनी त्यांच्या विरोधात अटक वॉरंट हे जारी केलेलं होतं आणि त्यानंतर Manikrao Kokate यांना खरं तर कोणत्याही क्षणी अटक होऊ शकते अशी देखील चर्चाही सुरू होती. मात्र असं असतानाच Manikrao Kokate हे रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल झालेले होते अशी माहिती त्यांच्या वकिलांनी न्यायालयामध्ये दिलेली होती आणि त्यानुसार आता खरं तर Manikrao Kokate हे उपचार घेत असल्यामुळे आता खरं तर त्यांना अटक होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर जी प्रक्रिया किंवा जी कायदेशीर खरं तर बाब आहे त्यानुसार उपचार घेत असताना कोकाटे यांना अटक ही केलं जाऊ शकत नाही, मात्र त्यांना नजरकैदेत हे ठेवलं जाऊ शकतं.
प्रांजल प्रांजल हे जे अधिकारी समोर दिसत आहेत या अधिकाऱ्यांशी काही बोलणं होऊ शकतं का?
त्यामुळे एकंदरीत आता पुढे काय घडामोडी होत आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
या संदर्भात ते काही बोलू शकतात का? एकदा प्रयत्न करून पहा.
हे आपण पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. खरं म्हणजे आता आपण बघितलं तर समोर सहाय्यक पोलीस आयुक्त आहेत, यासोबतच वरिष्ठ पोलीस अधिकारी आहेत आणि सर्व कर्मचारी आहेत ते मुंबईच्या दिशेने खरं तर रवाना होत आहेत.
प्रांजल, हे जे पोलीस अधिकारी समोर दिसत आहेत यांना अटक वॉरंट संदर्भात पुढची प्रक्रिया कशी असेल या संदर्भात काही विचारता आलं तर पहा, ते काही बोलतायत, त्यांची प्रतिक्रिया काय येते का पहा. आपण ही ताजी दृश्य पाहतोय.
तर आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत आहोत.
त्यांच्याशी बोलण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. मात्र एकंदरीतच जी कायदेशीर प्रक्रिया आहे त्यानुसार आता इथून पोलीस जे आहेत ते मुंबईच्या दिशेने जाणार आहेत. लीलावती रुग्णालय ज्या पोलीस ठाण्याच्या हद्दीत येतं त्या पोलिसांकडे जाऊन तिथे स्टेशन डायरीमध्ये देखील नोंद ही केली जाईल आणि त्यानंतर पुढील कारवाई केली जाईल. लीलावती रुग्णालयामध्ये गेल्यानंतर डॉक्टरांशी खरं तर पूर्ण माहितीही घेतली जाणार आहेत आणि त्यानंतर संपूर्ण प्रक्रिया जी आहे ती राबवली देखील जाणार आहेत. सध्या आपण बघितलं तर हे पथक सध्या मुंबईच्या दिशेने निघालेलं आहे.
प्रांजल, अधिकाऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करा, प्रक्रिया कशी असेल हे विचारा त्यांना.
थांब रे प्रांजल, तिथंच थांब ना, तिथंच.
हे हळू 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 हळू
आपण हे थेट दृश्य बघतोय. नाशिक पोलिसांचं पथक आता मुंबईच्या दिशेने रवाना होतोय आणि पोलीस अधिकारी, या पथकामध्ये असलेले पोलीस अधिकारी आता मुंबईच्या दिशेने रवाना होण्यासाठी निघालेले आहेत. पोलीस स्टेशनच्या बाहेर अटक वॉरंट हातात घेऊन हे पोलीस अधिकारी बाहेर पडताना दिसत आहेत. माध्यमांच्या प्रतिनिधींनी त्यांना गराडा घातलाय. मात्र प्रक्रिया नेमकी कशी असणार आहे, कशा पद्धतीनं Manikrao Kokate यांच्या अटकेची ही प्रक्रिया पार पडणार आहे या संदर्भात त्यांना आपण विचारण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोकाटेंवर अटकेची टांगती तलवार आहे. लीलावती रुग्णालयात, मुंबईच्या लीलावती रुग्णालयात Manikrao Kokate सध्या उपचार घेत आहेत. मात्र कोणत्याही क्षणी त्यांना अटक होण्याची शक्यता आहे. नाशिक पोलिसांचं पथक नाशिकमधून निघते, साधारण दोन अडीच तासांच्या अंतराने ते मुंबईमध्ये दाखल होतील.
जाणार आहे. कशी पुन्हा प्रक्रिया केली जाईल?
माननीय न्याय माननीय न्यायालयाकडनं श्री माणिकराव शिवाजीराव कोकाटे यांचं एन बी डब्ल्यू वॉरंट प्राप्त झालेलं आहे. त्याच्या बजावणी करता नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाची टीम मुंबईकरता रवाना झालेली आहे.
बरं सर,
एकच पथक रवाना झालेलं आहे.
सर पुढे कसं म्हणजे आता ते उपचार घेत आहेत, त्यांना अटक होणार का?
अरे अरे
आपण आपण बघत आहोत खरं तर गुन्हे शाखेचे हे सहाय्यक पोलीस आयुक्त आहेत संदीप मिटके, त्यांनी दिलेल्या माहितीनुसार आता एक पथक खरं तर आमचं हे रवाना होत आहे आणि पुढे सर्व कायदेशीर प्रक्रिया ही राबवली जाणार आहे. एसीपी बोलतायत, आपण थेट जाऊया.
अगदी नाशिक पोलिसांचं हे पथक आता मुंबईसाठी रवाना होत आहे. कशी प्रक्रिया पार पडणार आहे या संदर्भात पोलीस अधिकारी माहिती देत आहेत, आपण थेट जाऊयात.
समोरून ये.
मी पकडतो, तुम्ही सोडा. ए रोल का सर, आता आपली टीम मुंबईला रवाना होते, कशासाठी रवाना होते आणि कोण कोण असणार आहे टीम?
मध्ये नाशिक.